Hello friends, good morning. आता वाजले सकाळचे सात. हे बघा किती फॉग आहे आणि खूप भयानक थंडी आहे. त्यामुळं मला काहीच शूट करावंसं वाटत नाही, कारण काही होतच नाही.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खूप दिवसानंतर व्लॉग करत आहे. खूप जास्त थंडी होती आमच्याकडं, मॅक्सिमम बारा आणि मिनिमम सहा होती, त्यामुळे खूप जास्त थंडी होती. जास्त काही करता नाही. आता थोडंसं ऊन आले, हे बघा. ऊनच नव्हतं माहिती आहे का, पंधरा दिवसापासून बिलकुल ऊन नव्हतं आणि काही करायची पण इच्छा होत नव्हती. आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. हॅपी संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि मला आता पूजा करायची, मला माझा स्वयंपाक झाला पुरणाचा.
मी इथं संक्रांतीची पूजा करत आहे आणि आज हिंमत करून साडी पण <laughs> नेसली मी. नंतर ऊन आलं चांगलं खूप दिवसानंतर, त्यामुळं हिंमत केली आणि बरं वाटत होतं. मग मी पूजा करून घेतली. माझी पूजा वगैरे झाली आणि आज सुट्टी होती सगळ्यांना. मग मी पुरणाचा स्वयंपाक बनवलेला. आमच्या इथं सगळ्यांना खूप आवडतो पुरणाची आमटी, पंचामृत, ढोकळे वगैरे सगळं. मग मी गरम गरम पुरणाची पोळी करून वाढत वाढत होते अक्षतला आणि शंकरला. अनुजचा मात्र आज ना म्हणजे स्कूलला तर सुट्टी होती, पण त्याचं ना ॲन्युअल डे आहे, त्यामुळे प्रॅक्टिससाठी रिहर्सलसाठी तो रोज जात आहे बारा ते दोन. तर त्यांना तो गेला होता प्रॅक्टिसला. मग मी यांना सांगितलं तुम्ही गरम गरम जेवून घ्या, मग अनुजसोबत मी जेवेन. मग मस्तपैकी आमटी, पुरणाची पोळी आणि असं मस्त बेत केला आणि खूप छान झणझणीत झाली होती, सगळ्यांना आवडलं. मग आज किती दिवसानंतर ऊन आल्यामुळं ना सगळे मुलं वगैरे छान खाली आले होते आणि मस्त पतंग उडत होते. अनुज पण उडत होता. थोडंसं शूट घेतलं मी. चला तर मग प्लीज छोटासा आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.